आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी युनायटेड किंगडमच्या अधिकृत दौऱ्यावर असून ते आज लंडनमध्ये दाखल झाल्यात. या दौऱ्यात द्विपक्षीय संबंध बळकट करण्यावर आणि विविध क्षेत्रांतील सहकार्य वाढवण्यावर भर दिला जाणार आहे. 5 वर्षांच्या विश्रांतीनंतर आजपासून भारतानं चीनी नागरिकांना पर्यटक व्हिसा देणं पुन्हा सुरू केलंय. ऑनलाईन अर्ज पूर्ण केल्यानंतर, अपॉइंटमेंट शेड्यूल केल्यानंतर आणि वैयक्तिकरित्या त्यांचा पासपोर्ट आणि इतर आवश्यक कागदपत्रे भारतीय व्हिसा अर्ज केंद्रामध्ये सादर केल्यानंतर चीनी नागरिक भारतात पर्यटक व्हिसासाठी अर्ज करू शकणार आहेत. रशिया आणि युक्रेननं तुर्कीच्या इस्तंबूल शहरात थेट चर्चेच्या तिसऱ्या फेरीत संघर्षग्रस्त कैद्यांची देवाणघेवाण केली आहे. रशियन संरक्षण मंत्रालयानं सांगितले की 2 जून रोजी इस्तंबूल येथे झालेल्या दुसऱ्या चर्चेदरम्यान दोन्ही बाजूंनी झालेल्या करारांनुसार ही देवाणघेवाण करण्यात आली आहे. अमेरिकेच्या AI लँडस्केपला आकार देण्याच्या उद्देशानं ट्रम्प प्रशासनानं त्यांचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृती आराखडा जाहीर केलाय. अमेरिकेला AI निर्यात पॉवर हाऊस बनवण्याचा व्यापक मोहिमेचा एक भाग म्हणून अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 3 व्यापक कार्यकारी आदेशांवर स्वाक्षरी केली आहे. बांगलादेशमध्ये 21 जुलै रोजी झालेल्या विमान अपघातातील पीडितांच्या उपचारांसाठी 2 भारतीय तज्ज्ञ आणि एका नर्सिंग असिस्टंटचे पथक काल संध्याकाळी ढाक्यात दाखल झाले. काल नवी दिल्ली येथे भारत आणि नेपाळ यांच्यात गृह सचिव स्तरीय चर्चा झाली आहे, जिथे दोन्ही बाजूंनी द्विपक्षीय सुरक्षा सहकार्याच्या संपूर्ण क्षेत्राचा तसेच सीमा व्यवस्थापनाचा आढावा घेतलाय आणि ते आणखी मजबूत करण्यावर सहमती दर्शवली आहे. इराणने आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेची एक तांत्रिक टीम घेण्यास सहमती दर्शवली आहे, जी 2 ते 3 आठवड्यात इराणला भेट देईल. इराणचे कायदेशीर आणि आंतरराष्ट्रीय व्यवहार उपपरराष्ट्रमंत्री काझेम घारीबाबादी यांनी माहिती दिली आहे की ते तांत्रिक शिष्टमंडळ लवकरच 2 ते 3 आठवड्यात इराणला भेट देतील. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आयात शुल्क धोरणावर चर्चा करण्यासाठी नियोजित असलेल्या दक्षिण कोरिया व अमेरिका यांच्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठका रद्द करण्यात आल्या.
संयुक्त अरब अमिरातीच्या सेंट्रल बँकेने एक निर्देश जारी केलाय, ज्यामध्ये सर्व वित्तीय संस्थांना 31 मार्च 2026 पर्यंत ग्राहकांच्या व्यवहारांसाठी SMS किंवा ईमेल आधारित वन टाइम पासवर्ड प्रमाणीकरण रद्द करण्याचे आदेश देण्यात आले. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आज नवी दिल्लीतील अटल अक्षय ऊर्जा भवन येथे राष्ट्रीय सहकार धोरण 2025 ची घोषणा केली आहे. एक प्रमुख सुधारणा उपक्रम म्हणून पाहिले जाणारे हे धोरण 2025 ते 2045 पर्यंत पुढील 2 दशकांसाठी भारताच्या सहकारी चळवळीचे मार्गदर्शन करेल, अशी अपेक्षा अमित शहा यांनी व्यक्त केली आहे. 2006च्या मुंबई ट्रेन बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व 12 आरोपींना निर्दोष मुक्त करणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. 2006च्या 17/11 मुंबई ट्रेन्स बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व 12 आरोपींना निर्दोष मुक्त करणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या महाराष्ट्र राज्यानं दाखल केलेल्या फौजदारी अपिलांवर सर्वोच्च न्यायालयानं आज नोटीस बजावली आहे. अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय 25 ते 28 सप्टेंबर दरम्यान नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे वर्ल्ड फूड इंडिया 2025च्या चौथ्या आवृत्तीचं नियोजन करणार आहे. 4 दिवसांच्या या कार्यक्रमाची थीम समृद्धीसाठी प्रक्रिया ही ठेवण्यात आली आहे. कॅबिनेट मंत्री आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली उत्सवपूर्व तयारीचा आढावा घेण्यात आला असून कावड, पालखी उत्सव आणि गणेशोत्सव यांच्या पार्श्वभूमीवर नियोजन भवनात बैठक पार पडली आहे. यावेळी पेयजल, स्वच्छतागृहे, आरोग्य पथके, बॅरिकेटिंग, CCTV, railing यांसारख्या सुविधांबाबत नियोजन करण्यात आलंय. मोहित सुरी दिग्दर्शित आणि यशराज फिल्म्स निर्मित सयारा या रोमॅन्टिक ड्रामा चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर दमदार कामगिरी केली आहे. अहान पांडे आणि अनित पड्डा यांच्या पदार्पणातील या चित्रपटानं प्रेक्षकांचे मन जिंकलं असून या चित्रपटानं 6 दिवसांत 150 कोटी रुपयांचा टप्पा ओलांडलाय. जॉर्जियातील बटुमी येथे सुरू असलेल्या FIDE महिला विश्वचषक 2025 मध्ये भारताच्या दिव्या देशमुखनं बाजी मारली असून उपांत्य फेरीतील दुसऱ्या सामन्यात चीनच्या टॅन झोंगेवर तिनं विजय मिळवलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.